स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे शहाऐंशीवी जयंती. त्यानिमित्ताने त्यांचा थोडक्यात जीवनपट. सावित्रीबाईंचा जन्म. क्रांतीज्योत सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथील ता. खंडाळा, जी. सातारा येथील खंडोबा सिदुजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई यांना कन्यारत्नाच्या रूपाने झाला. खंडोजी पाटील हे व्यवसायाने फुलमाळी व इनामदार घराणे होते. माई या त्यांचे पहिले अपत्य होत्या. माईंना सिंधुजी, सखाराम आणि श्रीपती हे तीन लहान भावंडे होती. विवाह फाल्गुन कृष्ण पंचमी, शालिवाहन शक सतराशे पासष्ट इ. स. अठराशे चाळीस मध्ये नायगावला तात्यासाहेब महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. त्यावेळी माईंचे वय अवघे नऊ वर्षे तर तात्यांचे वय तेरा वर्षांचे होते. सावित्रीचे सासरे गोविंदराव फुले हे मूळचे फुरसुंगीचे क्षीरसागर. परंतु पेशव्यांनी त्यांना पुण्यातील फुलबागेची जमीन बक्षीस दिली म्हणून ते पुण्याला येऊन राहिले. फुलांच्या व्यवसायावरून त्यांना फुले हे आडनाव मिळाले. पहिल्या मुख्याध्यापिका तात्यासाहेब फुले हे शेतात काम करता करता फावल्या वेळात आंब्याच्या झाडाखाली त्यांची विधवा मावस बहीण सगुणाबाई क्षीरसागर व सावित्रीबाईंना शिक्षणाचे धडे देत असत. त्यानंतर मिसेस मिचेल यांनी सगुणाबाई व माईंची परीक्षा त्यांच्या नॉर्मल स्कूलमध्ये अठराशे सेहेचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस मध्ये तिसऱ्या इयत्तेत प्रवेश दिला. या दोघींनीही इ स अठराशे सेहेचाळीस वजा सत्तेचाळीस मध्ये चौथे वर्षे पूर्ण केल्यावर त्यांना प्रशिक्षित शिक्षिका व मुख्याध्यापक बनवले. मुलींची प्रथम शाळा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात प्रथम शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून त्यात अन्नपूर्णा जोशी, सुमती मोकाशी, दुर्गा भागवत, माधवी थत्ते, सोनू पवार, जनी कार्डिले या चार ब्राह्मण, एक मराठा व एका धनगर जातीच्या मुलींना प्रवेश दिला. सावित्रीबाईंनी पंधरा मे अठराशे अठ्ठेचाळीस ला अस्पृश्यांच्या मुलांसाठी प्रथम शाळा काढून एक मे अठराशे एकोणपन्नास ला पुणे येथील उस्मानशेख वाड्यात प्रौढासाठी शाळा काढली. त्या शैक्षणिक प्रचार आणि प्रसार करतात. त्यांच्या या कृत्यामुळे सनातन्यांकडून माईंना नेहमीच अंगावर शेण, दगड झेलून घाणेरड्या शिव्या ऐकाव्या लागत, म्हणून माई नेहमी सोबत दोन लुगडे ठेवत असत. इतका त्रास देऊनही माई आपल्या हातातील शैक्षणिक कार्य सोडत नाहीत. हे लक्षात आल्यावर सनातन्यांनी भाडोत्री मारेकरी पाठवले. मात्र त्याचा परिणाम उलट झाला. त्यातील धोंडीराम कुंभार हा तात्यासाहेबांच्या प्रेरणेने पंडित झाला. त्याचे वेदाचार हे पुस्तक फार गाजले. तर रामोशी रोडे हा भक्षकच तात्याचा रक्षक झाला. अशा प्रकारे शूद्र अतिशूद्रांना शिक्षण देत असल्याच्या कारणाने तात्यासाहेबांना व माईंना इ स एक हजार आठशे एकोणपन्नासावा गृहत्याग करावा लागला. तसेच चौदा जानेवारी अठराशे बावन्न मध्ये महिला सेवा मंडळातर्फे पहिला तिळगुळ समारंभ साजरा केला. तर सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्नला मेजर कॅन्डीच्या अध्यक्षतेखाली विश्रामबाग वाड्यात फुले दाम्पत्याचा इंग्रज अधिकाऱ्याकडून शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल गौरव केला. इ स अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या काळात पुणे, सातारा, नायगाव, नगर, ओतूर, सासवड, भिंगार, मुंढवे, शिरूर, शिरवळ, हडपसर, तळेगाव इत्यादी अठरा ठिकाणी शाळा तर एक डिसेंबर अठराशे चौपन्नला अध्यापक शाळा काढली. तसेच इ स अठराशे पंचावन्न मध्ये कामगारांच्या व शेतकऱ्यांसाठी रात्रशाळा काढली. कवितासंग्रह अठराशे चौपन्न साली माईंचा काव्यफुले नावाचा कवितासंग्रह प्रकाशित झाला. त्यात एक्केचाळीस पैकी बारा कविता मोडी लिपीत आहेत. अंधश्रद्धेवर कविता लिहिताना सावित्रीबाई लिहितात, नवस करीती बकरू मारीनबाळ जन्मी, धेंडे मूल देती नवसा पावती, लग्न का करती नर नारी. दगडधोंडे जर मुले देत असतील तर स्त्री पुरुषांना लग्न करण्याची गरजच काय? पिण्याच्या पाण्यासाठी अस्पृश्यांना किती भयानक संघर्ष करावा लागतो हे लक्षात येताच तात्यांनी आपल्या घरातील हौद अठराशे अडुसष्ट साली अस्पृश्यांसाठी खुला केला. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक समाजाची समाजाची स्थापना करून पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तरला बिनहुंड्याचा व बिनभटाचा मंगलपरिणय केला. अठराशे त्र्याहत्तर मध्ये अहमदनगरला पूर आल्याचे समजताच माईंनी तीनशे पंचवीस रुपये देणगी दिली व त्यावेळी सोन्याचा भाव पंधरा रुपये तोळे असा होता. इ स अठराशे चौऱ्याहत्तर साली काशीबाई नावाची दुसरी महिला आत्महत्या करायला गेल्याचे तात्यांना समजताच त्यांनी तिला स्वतःच्या घरी आणले. तसेच तिच्या बाळंतपणाची सर्व काळजी माईंनी स्वतःच्या मुलीप्रमाणे घेतली. तिच्या मुलाला आपलाच मुलगा समजून दत्तक घेऊन त्याचे नाव यशवंत ठेवले. नावाप्रमाणे त्याला डॉक्टर बनविले व आपले व्याही ज्ञानबा ससाणे यांच्या राधा नावाच्या मुलीशी पहिला आंतरजातीय विवाह चार फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी साली सत्यशोधक पद्धतीने लावला. दुष्काळग्रस्तांना मदतीचा हात. इ स अठराशे शहात्तर मध्ये भीषण दुष्काळ पडला असताना माणसे मरत होती. त्यावेळी माईंनी आपल्या मैत्रिणींच्या सहकार्याने दोन हजार रुपये वर्गणी जमा करून एक हजार आठशे सत्याहत्तरावा पुणे जिल्ह्यातील धनकवडी येथे विक्टोरिया बालकाश्रम उभारले व तेथे अन्नछत्र उभारून दररोज एक हजार मुलांना जेवणाची व इतर मदत केली. नाभिकांचा ऐतिहासिक संप. त्यावेळी विधवा महिलांचे केशवपन करून त्यांना विद्रूप केले जाई. त्यामुळे नारायण बंधू लोखंडे यांनी आपल्या दीनबंधू या वृत्तपत्रात तेवीस मार्च अठराशे नव्वदला आवाहन करून नाभिकांचा ऐतिहासिक संप घडवून आणला. तात्या अनंतात विलीन. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी तात्यासाहेब यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी तात्यांचे वय त्रेसष्ट वर्षे सात महिने सतरा दिवस होते. नेहमीच त्यांच्या कार्याला विरोध करणारे तात्यांचे नातेवाईक महादजी व बालाजी फुले यांनी संपत्तीच्या लोभापायी दत्तकपुत्र यशवंत यास विरोध केला. त्यावेळी माईंनी स्वतः हातात टिटवे घेऊन तात्यांच्या शवास अग्नी दिला. तात्यासाहेबांची इच्छा होती की त्यांना मिठात घालून पुरावे व त्याकरिता त्यांनी अगोदरच तसा खड्डाही खोदून ठेवला होता. परंतु पुणे महानगरपालिकेने परवानगी नाकारल्याने त्यांना अग्नी द्यावा लागला. त्यानंतर इ स अठराशे नव्वद ते अठराशे सत्त्याण्णव पर्यंत तात्यांच्या कार्याची धुरा सांभाळली. इ स अठराशे त्र्याण्णव मध्ये सासवड येथील सत्यशोधक परिषदेच्या अध्यक्ष होत्या. प्लेगची साथ. इ स अठराशे सत्त्याण्णव पुणे व परिसरात प्लेगची साथ पसरल्याने इंग्रज सरकार कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करत नाही हे लक्षात आल्यावर माईंनी ज्ञानबा ससाणे यांच्या धनकवडी, घोरपडी येथील मोकळ्या जागेत प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ वसलेल्या ससाणे यांच्या माळावर दवाखाना सुरू केला. त्या रोग्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. रुग्णांकरिता हॉस्पिटल काढून डॉ. यशवंतला नगरहून रजा काढून बोलावले व रुग्णाची सेवा करायला सांगितले. मुंढवा येथील प्लेग पीडित रुग्ण पांडुरंग बाबाजी गायकवाड या बौद्ध वस्तीतील मुलाला पाठीवर घेऊन यशवंतकडे घेऊन जात असताना त्यांना प्लेगचा संसर्ग झाल्याने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी रात्रौ नऊ वाजता वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी माईंचे वय सहासष्ट वर्षे दोन महिने सात दिवस होते. अशा या भारतीय स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या तसेच प्रतिभावंत कवयित्री, महाराष्ट्रातील प्रथम शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे शहाऐंशीव्या जयंती दिनानिमित्त त्यांनी अभिवादन. लेखक रवींद्र थोरात, पत्रकार.